पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये संविधानाच्या भोवती सगळं फिरतंय, असं का झालं? आमच्या या नव्या पिढीला प्रश्न पडतोय की संविधान वाचवायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तो फक्त इलेक्शनचा, राजकारणाचा, निवडणुकीचा, मतांचा, गोंगाटाचा, वादाचा विषय न ठरता संविधान हा अंमलबजावणीचा, संविधान हा जगण्याचा, माणसांच्या जगण्याला अर्थ प्राप्त करून देण्याचा आणि त्या पलीकडे या देशाला महासत्ता बनवणारा विषय आहे, हे नव्या पिढीला सांगावं लागेल. नमस्कार, मी व्याख्याता जगदीश ओहोळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय संविधान आज या वर्षामध्ये, या दशकामध्ये कधी नव्हे तेवढं गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जास्त महत्त्व, जास्त चर्चा आणि जास्त वादविवाद संविधान या विषयावरती होताना दिसत आहेत. त्याच्या पलीकडं संविधान या विषयावर किंवा संविधान या शब्दावर या देशाच्या संसदीय निवडणुका फिरताना दिसत आहेत. काय इतकं महत्त्व आजच या संविधान या विषयाला का आलेलं दिसतं, हा प्रश्न पडावा अशी आज अवस्था निर्माण झाली. एवढंच नव्हे तर आज या राज्याच्या आणि देशाच्या निवडणुकांच्या काळामध्ये हे सगळं जेव्हा संविधानाभोवती फिरताना दिसतं तेव्हा या नव्या पिढीला प्रश्न पडतो की अरे, संविधान येऊन पंच्याहत्तर वर्ष झाली आणि आज पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये संविधानाच्या भोवती सगळं फिरतंय, असं का झालं? संविधान धोक्यात आलं. कोण म्हणतं संविधान आम्ही वाचवणार आहोत, कोण म्हणतं नाही नाही संविधान आम्ही वाचवणार आहोत, संविधानाचे रक्षण करते आम्ही आहोत. हे सगळं पंच्याहत्तर वर्षाने आणि पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव साजरा करताना घडतंय. आणि मग आमच्या या नव्या पिढीला प्रश्न पडतोय की संविधान वाचवायचं म्हणजे नेमकं काय करायचं, संविधान राबवायचं म्हणजे नेमकं काय करायचं? आणि पंच्याहत्तर वर्षात हा पंच्याहत्तराव्या वर्षी प्रश्न पडावा हे गोष्ट जेव्हा घडते तेव्हा संविधानाचं महत्त्व अधिक अधोरेखित होतं आणि त्याविषयी जनजागृती करणं अधिक गरजेचं वाटतं. आणि म्हणून संविधानाचं अमृत महोत्सव साजरा करताना त्याविषयी फक्त चर्चा नव्हे, तो फक्त इलेक्शनचा, राजकारणाचा, निवडणुकीचा, मतांचा, गोंगाटाचा, वादाचा विषय न ठरता संविधान हा अंमलबजावणीचा, संविधान हा जगण्याचा, माणसांच्या जगण्याला अर्थ प्राप्त करून देण्याचा आणि त्या पलीकडे या देशाला महासत्ता बनवणारा विषय आहे, हे नव्या पिढीला सांगावं लागेल. कारण संविधान जोपर्यंत आमच्या कृतीत येत नाही तोपर्यंत संविधान हे केवळ शाब्दिक चकमकीत, वादात, विवादात आणि चर्चेत आणि प्रचारात राहील. पण नव्या पिढीला सांगावं लागेल, संविधान हा प्रचाराचा नव्हे तर संविधान हा आचरणाचा विषय आहे. कारण संविधान निर्माते डॉक्टर babasaheb ambedkar म्हणतात, बघा संविधान येऊन पंच्याहत्तर वर्ष झाली आणि पंच्याहत्तर वर्षापूर्वी संविधान सुपूर्त करताना babasaheb ambedkar म्हणतायत की संविधान किती महान आहे हे संविधानाकडे पाहून नाही ठरू शकत किंवा हे संविधान खूप महान आहे म्हणून ते तुम्हाला पूजनीय आहे असं नाही, तर संविधान राबवणारे हात किती योग्य आणि महान आहेत यावरून ठरेल की संविधान किती चांगलं आहे. किती सोप्या आणि साध्या शब्दांमध्ये संविधान निर्मात्यांनी संविधानाचं अंमलबजावणीचं महत्त्व सांगितलंय. मग ते कृतीत आज येतंय का? संविधान मंदिर एकीकडं, संविधान गौरव एकीकडं, संविधान यात्रा एकीकडं, संविधान हातात घेऊन शपथ घेणं एकीकडं, संविधान आमचा प्राण आहे ह्या घोषणा देणारी माणसं एकीकडं, पण संविधानाची अंमलबजावणी व्हावी यासाठी मोर्चा आंदोलने होत आहेत का? त्यासाठी आम्ही झटतोय का की तो वाद त्यासाठी वाद होतोय का की संविधानाची अंमलबजावणी का नाही झाली, या ठिकाणी संविधान लागू व्हायला पाहिजे ते तशा प्रकारे होत नाहीये, हे बोलणारे राज्यकर्ते कुठे आहेत? हा प्रश्न आज आमच्या नव्या पिढीला पडला पाहिजे आणि तो प्रश्न विचारणारी पिढी या पंच्याहत्तर वर्षात निर्माण झाली आहे का? ती आज तरी घडते का? आणि ती घडवणं आमच्या हातामध्ये आहे आणि त्यासाठी हा मुद्दा चर्चेत राहणं आणि मॅक्स महाराष्ट्रानं कायमच या मुद्द्यावर काम केलेलं आहे की संविधानाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. संविधान ही कृतीत आणायची गोष्ट आहे हो. संविधान हे काय फक्त जय जयकाराचा विषय नाही. मग आज पंच्याहत्तर वर्षांनी संविधानावरती जेव्हा बोललं जातं की संविधानाला धोका आहे, संविधानाच्या अंमलबजावणीविषयी धोका आहे, हे कधी बोलणार आहात? मग हा संविधान फक्त चर्चेचा राजकारणाचा विषय न राहता तो अंमलबजावणीचा विषय राहावा यासाठी संविधानाची जी प्रास्ताविका आहे ती संविधानाची प्रास्ताविका, हे संविधान एका बाजूला, अख्खं संविधान एका बाजूला आणि संविधानाची प्रास्ताविका एका बाजूला, इतकी ताकद या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये आहे. काय आहे? आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक या एका वाक्यामध्ये या देशात समानता आणण्याचं काम संविधानाची प्रास्ताविका करते. संविधान तुम्हाला इथं सगळे जात, धर्म, पंथ, पक्ष, उच्च नीच सगळं बाजूला सारतं. काय सांगतं? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, आम्ही इथं सार्वभौम आहोत. भारत हा या देशातला प्रत्येक नागरिक सार्वभौम आहे, हे कोण सांगतं? संविधानाचं प्रास्ताविक. ह्यातला प्रत्येक शब्द इथल्या माणसाला समृद्ध करणारा आणि तुम्ही या देशाचे मालक आहोत हे सांगणारा आहे. आणि म्हणून संविधानाविषयी जेव्हा हे सगळं आपण एका बाजूला चाललेलं पाहतो तेव्हा एक सामान्य नागरिक म्हणून या देशाच्या संविधानानं हक्क दिलेला तो हक्क अबाधित असणारा हक्क, अधिकार, लोकशाही कर्तव्य याची जाणीव असणारा एक माणूस म्हणून मला वाटतं की संविधान हा चर्चेचा, संविधान हा केवळ जय जयकाराचा, संविधान हा केवळ राजकारणाचा विषय न होता त्यावरती तो अंमलबजावणीचा विषय कधी होतोय. संविधानाची कलमं आम्ही एका बाजूला फाड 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 वाचून दाखवतो, अनुच्छेद वाचून दाखवतो, पण ते कृतीत येत आहे का? आज आम्ही पाहतो की एखादा गुन्हा जेव्हा या देशात घडतो आणि मग त्याच्यावरती लवकर ॲक्शन घेतल्या जात नाहीत, कृती होत नाही आणि आरोपी फासावर जात नाही, तेव्हा नागरिकांच्या अनेकांच्या तोंडून सहज येतं की आमच्या देशाचे कायदे कमकुवत आहेत. सहज बोलल्या जातं, काय नाही संविधानात ताकद नाही असं सहज बोलल्या जातं. आणि मग काही लोक ज्यांना याच्यातून निगेटिव्हिटी पसरवायची ते सहज म्हणतात हे कायदे बदलले पाहिजेत, संविधान बदललं पाहिजे आणि असं काहीतरी आणलं पाहिजे, थेट गोळ्या घातल्या पाहिजेत आरोपीला आणि तिथंच संपवलं पाहिजे. बांधवांनो, एक केस जेव्हा घडते तेव्हा आम्हाला त्याच्याकडं कशा अँगलने संविधान पाहायला सांगतं? केस जेव्हा घडते, एखादा गुन्हा जेव्हा घडतो तेव्हा तो गुन्हा दाखल करणारे हे संविधानाचा पाईक पहिल्यांदा असले पाहिजेत. गुन्हा दाखल जे होतोय का संविधानाने, हे संविधान आहे. तो गुन्हा दाखल होणं, तो गुन्हा कोर्टात जाणं, त्याच्यावरती पटपट न्याय प्रक्रिया राबवली जाणं, त्यातून न्याय प्रविष्ट बाबी लवकर निकालापर्यंत जाणं हे संविधान आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं प्रत्येकाला न्याय मिळेल. एखादा गुन्हा घडतो तेव्हा ज्यांनी ते राबवलं पाहिजे तेच तिथे न्याय करून जर रिकामा होत आहेत गोळ्या घालून, तर हे संविधान नाहीये. यातून प्रत्येक माणसाच्या या ठिकाणच्या जीवाला धोका असू शकतो. हा देश लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये प्रत्येक गोष्ट ही प्रक्रियेने पार पडली पाहिजे आणि त्यासाठी त्यासाठी ती लोकशाही राबवणारे हात बळकट असले पाहिजेत. हे संविधान निर्मात्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं आणि तर या संविधानाला अर्थ आहे असं ते स्वतःच सांगतात. त्यामुळं इतरांनी ते सांगण्याआधी संविधान राबवणारे कसे आहेत आणि ती राबवणाऱ्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे त्यांना ते राबवण्यासाठी परावृत्त करणं, ते राबवा ह्यासाठी त्यांना कामाला लावणं ही आपली जबाबदारी आहे संविधान या देशाचे नागरिक म्हणून, ती आपण पार पाडूया. मला हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी खूप महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना हे संविधानाचं गुणगान, संविधानाचा जय जयकार, संविधान हातात घेऊन फोटो सेशन होत असताना संविधान अंमलात येतंय का, ते राबवणारे हात बळकट आहेत का, आणि त्यासाठी नागरिक म्हणून आम्ही तो दबाव निर्माण करतोय का, हे आम्हाला पाहावं लागेल. ते करूया हे या ठिकाणी या संविधान दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना जाहीरपणे आवाहन करतो.